वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तींना शासनामार्फत श्रावणबाळ निराधार योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये हे निवृत्तीवेतन दिलं जातं आणि त्यासाठीचा ऑनलाईन अर्ज हा कशाप्रकारे करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतात.
तर त्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी Maha online dot G O V dot in या वेब पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्याच्यानंतर आपल्याला आपला I D जो आपला महा ऑनलाईन सेतूचा I D असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावरती टिक करून आपल्याला आपलं महा ऑनलाईन पोर्टल हे लॉग इन करून घ्यायचं आहे. महा ऑनलाईन पोर्टल लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्याला ई डिस्ट्रिक्ट पाहायला भेटेल. त्या ई डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला विशेष सहाय्य योजना या यावरती टिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या योजनेसाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत आवश्यक ते आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येतील. त्यामधील कुठले कुठले कागदपत्र अपलोड करायचे आहेत ते अपलोड करते वेळेस आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर पुढे सुरू करा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो अर्जदार असेल त्या अर्जदाराची जन्मतारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या कॅलेंडरमधून सुद्धा आपण अर्जदाराची जन्मतारीख सिलेक्ट करू शकता. आपण या ठिकाणी डायरेक्टच टाकून घेतोय. आणि त्यानंतर आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की आपल्याकडे दारिद्र्यरेषेचं कार्ड आहे काय, असेल तर आपल्याला होय करायचं आहे, नसेल तर नाही. आणि त्यानंतर पुढे जा या बटनावरती टिक करायचं आहे. आपल्याकडे दारिद्र्यरेषेचं कार्ड नाही त्यामुळे आपण पुढे जा यावरती टिक करतोय. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अर्जदाराचा अर्ज आपल्याला ओपन होईल. तो अर्ज आपल्याला सविस्तर भरून घ्यायचा आहे. अर्ज भरण्यासाठी आपल्याला अर्जदाराच्या तपशीलमध्ये या ठिकाणी सर्वात अगोदर संबोधन निवडून घ्यायचं आहे अर्जदाराचं. अर्जदार महिला आहे, पुरुष आहे ते यामधनं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यांचं संबोधन आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं इंग्लिशमध्ये नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जसं आधार कार्डवरती आहे तसं या ठिकाणी आपल्याला इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ते नाव आपल्याला मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या वडिलाचं संबोधन आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे आणि अर्जदाराच्या वडिलाचं संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराच्या वडिलाचं मराठीमध्ये नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लिंग ॲटोमॅटिक सिलेक्ट झालेलं आहे, तर आपण या ठिकाणी पुरुष असाल स्त्री असाल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर आपल्याला भ्रमणध्वनी म्हणजेच जो अर्जदार आहे तो अर्ज त्या अर्जदाराचा आपल्याला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपला संपूर्ण पत्ता द्यायचा आहे. पत्त्यासाठी आपला आपलं घर जर कुठल्या रस्त्याच्या जवळ असेल तर त्या रस्त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे.
घर नंबर, सदनिका नंबर, आपल्याला आपल्या घराला काही नंबर असेल तर तो आपल्या या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इमारतीवरती काही नाव असेल, आपल्या आपण नाव टाकलेलं असेल तर ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अर्जदाराचा जिल्हा या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. जो जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. जो आपला तालुका असेल तो यामधनं निवडून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचं गाव या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. जे गाव असेल ते गाव आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. गाव निवडून झाल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो आपल्या एरियाचा पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि आपल्याला या ठिकाणी क्षेत्र विचारलेलं आहे, आपण शहरी भागातील आहात की ग्रामीण भागातील आहात ते. आपण जर शहरी भागातील असाल तर शहरीवरती टिक करायचं आहे, ग्रामीण भागातील असाल तर ग्रामीणवरती टिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा व्यवसाय आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अर्जदार सध्या कुठला व्यवसाय करतोय काय ते आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अर्जदाराचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील एकूण सदस्याची संख्या या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी एकूण किती वर्षापासूनचा आहे ते आपल्याला साल या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व स्रोतापासून मिळणारे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जात प्रवर्ग या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण ओपनमधून आहात की अनुसूचित जातीतील आहात, अनुसूचित जमातीतील आहात, इतर मागासवर्गीय आहात किंवा विशेष मागासवर्गीय, यामधले आपले जे कास्ट कॅटेगरी असेल ते आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे इतर शासकीय योजनांचा लाभ प्राप्त करणाऱ्या कुटुंबातील सदस्यांची संख्या, सदस्यांचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे आपल्या घरातील कोणी शासकीय किंवा निमशासकीय नोकरी करत आहे काय असेल तर आपण या योजनेसाठी पात्र नाही नसणार आहात. तर आपल्या घरातील कोणी नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी नाही वरती टिक करतोय. त्यानंतर आपल्याला आपल्या बँक बँकेचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. पोस्ट किंवा बँक यामधून आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे बँकेचं अकाउंट असल्यामुळे आपण बँक निवडतोय. तुमच्याकडे पोस्टाचं असेल तर आपण पोस्ट देखील निवडू शकता. त्यानंतर बँक खात्याचा जो आपला क्रमांक असेल, अकाउंट नंबर, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तोच बँक खात्याचा क्रमांक आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी टाकून आपल्या अकाउंट क्रमांकाची खातरजमा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या बँकेचं जे नाव असेल ते नाव आपल्याला या लिस्टमधनं सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आपण कुठल्या कोणत्या बँकेचं अकाउंट या योजनेसाठी जोडत आहे ते आपल्या बँकेचा शाखा यामधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपली शाखा कोणत्या गावातील आहे, कुठल्या शहरातील असेल तर शहरातील आपण या ठिकाणावरून निवडू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या बँकेचा जो I F S C code आहे तो I F S C code या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचा पत्ता, आपण शाखा निवडल्याच्या नंतर आपल्या बँकेचा पत्ता या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला बँक खातेदाराचं नाव म्हणजेच आपल्या अर्जदाराचं नाव आपल्याला बँक पासबुकावरती जसं आहे तसं आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला मी शपथपूर्वक प्रमाणित करतो की मी वर दिलेली माहिती माझ्या माहितीनुसार सत्य आणि अचूक आहे. इथे कबूल करतो की ही माहिती नंतर कधी जर चुकीची किंवा खोटी आढळली तर पुढील कार कारवाईसाठी मी स्वतः जबाबदार राहीन आणि हे सर्व नियम आणि अटी मला मंजूर आहेत यावरती टिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनावरती टिक करून आपल्याला अर्जदाराचे जे डॉक्युमेंट असतील ते आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल अर्जदार श्रावण श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेसाठी पात्र आहे. यावरती आपल्याला ओके करायचे आहे आणि अर्जदाराचे जे कागदपत्र आहेत ते आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी निवडावरती जायचं आहे. जे जे कागदपत्र आपण अपलोड करतोय ते कागदपत्र आपल्याला या ठिकाणी अगोदर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जाऊन आपले कागदपत्र अपलोड करून घ्यायचे आहे. डॉक्युमेंट सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला ॲड डॉक्युमेंट यावरती टिक करून आपलं सर्व कागदपत्र अपलोड करून घ्यायचे आहेत. प्रकारे संपूर्ण कागदपत्र आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. आपण जे जे कागदपत्र अपलोड केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. हे बघा, आपण या ठिकाणी आधार कार्ड, वयाचा दाखला म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, बँकेचे पासबुक जे आपण अपलोड केलेलं आहे ते आपल्याला खाली या ठिकाणी एकदा पुन्हा पाहून घ्यायचं आहे. रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर तलाठी अहवाल, शिधापत्रिका, प्रतिज्ञापत्र आणि मुलाचे प्रतिज्ञापत्र एवढे सगळे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर कंटिन्यू करून अर्जदाराचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. अर्जदाराचा लाईव्ह फोटो घेतल्याच्या नंतर आपल्याला अपलोड यावरती टिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल फोटो अपलोडेड आणि त्यानंतर पुढे सुरू करा यावरती टिक करून आपल्याला आपल्या अर्जाचं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. अर्जाचं पेमेंट करायसाठी आपल्याला व्हेल अकाउंट्स वरती टिक करायला ठेवायचं आहे. त्यानंतर पे नाव यावरती टिक करून आपल्याला आपलं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे रिसिप्ट जनरेट होईल, ते रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून घ्यायचे आहे आणि आपण जे कागदपत्र अपलोड केलेले आहेत ते संपूर्ण कागदपत्र त्या कागदपत्रांना हे रिसिप्ट लावायचे आहे आणि आपल्या तहसीलमध्ये जाऊन संजय गांधी श्रावणबाळ विभागामध्ये आपल्याला हा आपला अर्ज जमा करायचा आहे.
पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.